जमलेल्या माझ्या सर्व हिंदू बांधवांनो बहिणीं आणि भातानो खरं तर या सगळ्यांना मी सांगितलं होतं मी आपल्या लोकांना भेटायला येईन म्हणून मी भेटायला यायचं म्हटल्यानंतर आताच इथे पण जाऊ आलो मी डोंबिवली ग्रामीणला तिथे पण सांगितलं होतं मी भेटायला येईन म्हणून सगळ्यांना आपल्या सगळ्या वगैरे सभास लावून टाकली इथे पण कल्याण ग्रामीणला मी सगळ्यांना म्हटलं पदाधिकाऱ्यांना भेटायला येतो इथे पण सभास लावून टाकली थोडा भ्रमनिरास करणार आहे मी तुमचा भ्रमनिरास एवढ्यासाठी मला जरा थोडी तब्येत जरा थोडी तब माझी जरा नाजूक आहे आत्ता मी घरातनं निघाल्यानंतर जरा थोडा इथे पोचल्यावरती जरा थोडंसं मला बरं वाटे ना हे आपले रोज रोज आपल्या सगळ्या त्या मुलाखती आणि भाषण सगळीकडे जाऊन जाऊन इतकं ठोकून थोडासा असा काय म्हणू त्याला ते, ते रेकॉर्ड स्लो होते ना हळूहळू चालणार तसं थोडंसं मला झालेलं आहे जरा थोडंसं समजून घ्याल अशी मी अपेक्षा करतो मी काय भाषण देण्यासाठी मी आलो नाही इथे फक्त केवळ तुमचं दर्शन घेण्यासाठी म्हणून यायचं होतं तयारी समा लावून टाकली सगळीकडची भाषणं तुम्ही बघत असालच बघताय ना निवडणुकीची भाषणं इतकी कंटाळवाडी असतात ना मी तुम्हाला सांगतो फक्त मी जास्तीत जास्त प्रयत्न करतो काहीतरी नवीन नवीन जोर काहीतरी देण्याचा प्रयत्न करतो सांगण्याचा सा प्रयत्न करतो मुलाखतींचं काय ते बघायलाच नको त्यांचं महाराष्ट्राच्या प्रश्नांवरती त्यांचं लक्षच नसतं मुलाखत करायचं शिंदे काय बोलले हा काय बोलला त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे ह्यांच्याबद्दल काय कोबडी झुळजवायची फक्त महाराष्ट्राचे प्रश्न केले ते लावत आणि मला असं वाटतं की मी या सगळी जेवढी भाषण दिली आहेत त्या भाषणांबद्दल मी सगळे विषय आतापर्यंत तुमच्यासमोर मी मांडत आलो मांडलेले आहेत तेवीस तारखेला फक्त उल्हासला विजयी करावं त्या विजय मिरवणुकीतच येतो मी मी आलोय फक्त तुम्हाला एवढं सांगायला मी वीस तारीख विसरू नका कुठेही गाफील राहू नका तुमचे जे कोणी नातेवाईक मित्रपरिवार जे कोणी लोक असतील या सर्व लोकांना फोन करून सांगा की गेले पाच वर्ष जो महाराष्ट्राचा तमाशा तुम्ही जो बघितलात तो पाहिलात आणि मला असं वाटतं या सगळ्या लोकांनी करून ठेवलेल्या चिखलातनं आपल्याला महाराष्ट्र बाहेर आहे आणि हा बाहेर काढण्यासाठी म्हणून तुमचे मित्र परिवारातले लोक नातेवाईक जे कोण कुठे जिथे कोणी असतील त्या सर्व लोकांना आपण फक्त सांगा की वीस तारखेला केवळ तर सगळ्या माझ्या आपल्या महाराष्ट्रामधले जेवढे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जेवढे उमेदवार आहेत या सर्व उमेदवारांना आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून सर्वांना प्रचंड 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 मताने विजयी करावं असं एक आव्हान आपल्यासमोर करतो आपल्याला ही वीस तारीख खूप महत्वाची आहे कुठेही गाफील राहू नका काही कुठचे मोठे काही छोटे, छोटे, छोटे मतभेद असतील गाडा तुमच्यापेक्षा तुमच्या मतभेदांपेक्षा तुमच्या इतर सगळ्या गोष्टींपेक्षा महाराष्ट्र मोठा आहे एवढं लक्षात ठेवा आणि हा महाराष्ट्र आपल्याला चांगला ठीकठाक करायचा आहे आत्ताच मी त्या आपला जाहीरनामा आता अजूनच प्रसिद्ध करून आलेलो आहे मी इथे पाठवतो तुम्हाला तो सगळा व्हॉट्सॲप बिट्सअप याच्यावरती तुम्हाला मिळेल तो, तो वाचून घ्या लोकांपर्यंत पोहोचवा आणि वीस तारखेला कुठेही न गाफील राहता आपण सर्वजण मतदानाला सर्वांना उतरवाल अशी एक आशा अपेक्षा बळगतो तेवीस तारखेनंतर परत आपल्या दर्शनासाठी निश्चित येईन ही आपल्याला नक्की मी हा शब्द देतो आणि आपण सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र रामराम मंडळी आपण बघत आहो राज ठाकरे यांची सभा आणि त्या सभेमधून ते कल्याण येथून बोलत होते की आपण सर्व राजकारणी लोकांची सभा बघत आहे तर मला बोलण्याचे काही ठेवण्याचा भागच नाही पण मी नव नवीन काही गोष्टी असल्यास तर मी सांगण्यासाठी उत्सुक राहतो आणि तुमच्यापर्यंत पोचवतो याकरिता राज ठाकरे यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलं आणि ती अशाच प्रकारे माझ्या उमेदवाराला निवड निवडून देण्याचा प्रयत्न करा या सभेतून सांगण्याचा प्रयत्न करत होती आणि सरकारवर विश्वास ठेवा असेही त्यांनी त्यांच्या भाषणातून व्यक्त केलं तर धन्यवाद मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद मित्रांनो